गावी भयंकर गरमी आहे आणि आम्ही आता फक्त एक 5 मिनिटाला उभे आहोत विरूची वाट बघत, मी आणि तन्मय. एवढी गरमी आहे की 2 दिवस पाऊस पण पडला खूप आणि माहीत नाही आज पण पाऊस पडेल, कारण एवढी गरमी आहे. लाट आलं ना की फाटते, हे मात्र खरं आहे, कारण आम्ही अजून आतमध्ये पण नाही, खोलात जवळच आहोत, एकदम आतमध्ये पण नाही गेलो, पण लाट जी येते ना भाई, असं वाटतं की घेऊन चालली आपल्याला. नमस्कार मित्रांनो, मी सिद्धेश गोसावी, खूप खूप स्वागत आहे आपल्या ट्रॅव्हल is soul of life YouTube चॅनलमध्ये. गावाला आल्यानंतर आता हा जो व्लॉग बनवतोय, व्हिडिओज आहे, तो खूप दिवसानंतर, म्हणजे 2 दिवस मी कुठेच नाही गेलो. 2 दिवस थोडी घरी हेल्प केली घरच्यांना, कारण आपले कोकमं वगैरे जास्त असतात, त्याच्यामुळे थोडं रताम्यांना वगैरे मदत केली, त्याच्यामुळे आम्ही कुठेच नाही गेलो. ब्राह्मण भोजन वगैरे होतं, पण ॲक्च्युली तेव्हा घाई गडबडमुळे मी काही बनवले नाही व्हिडिओज. तसो आज 1-2 ठिकाणी जाऊन आलो. त्याच्यानंतर आज विरू, माझा जो आहे चुलत भाऊ विरू, तो बोलतो की चल जाऊया कुठेतरी फिरून येऊया जरा. तर मग तो म्हटलं चल जाऊया संध्याकाळी, म्हटलं समुद्रावर जाऊन येऊया. आता समुद्रावर जायचं म्हणजे माझ्या घरापासून खूप समुद्र जवळ आहेत, निवती समुद्र, खवणे समुद्र, कालवी बंदर, त्याच्यानंतर कोंडुरा, किल्ले निवती, भोगवे खूप आहेत. तर मी बोललो आता आपण निवती वगैरे खूप वेळा गेलो आहे, बोललो किल्ले निवतीला जाऊ. तर मग विरूचा मित्र विरू समोर चालतोय, अजून विरूचे 2 मित्र यायचे आहेत. विरूबाई आपला फुल एडिटर आहे, रील्स वगैरे एडिट करतो, त्याच्यामुळे मित्र थोडेसे त्याला मस्का लावून घेऊन जातात शूट करायला.
10 एक मिनिटात थांबतलं मग, थांबाय मग 10 एक मिनिटं.
खय होय थांबूया, मग पुढे थांब ना सावलेत.
ओमकार आहे तुला. तिकडे थांब ना ह्याच्याकडे.
आम्ही घेऊन येतोय का?
हां चला आम्ही थांबतोय. तर ही आमची खालची वाडी आहे, जळवी वाडी. आपण तिथे सावलीत थांबूया, तिकडे सावलीमध्ये. इथे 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 थांबूया, इथे थांबूया ना, हो इथे थांबूया. सो मित्रांनो, गावी भयंकर गरमी आहे आणि आम्ही आता फक्त एक 5 मिनिटाला उभे आहोत विरूची वाट बघत, मी आणि तन्मय. एवढी गरमी आहे की 2 दिवस पाऊस पण पडला खूप आणि माहीत नाही आज पण पाऊस पडेल, कारण एवढी गरमी आहे. आपल्या मुंबईपेक्षा गावी गरमी आहे आणि पाण्याची पण खूप टंचाई आहे, त्यामुळे खूप कंटाळा आला. पण आपल्याकडे झाडी खूप असल्यामुळे काय वाटत नाही, म्हणजे तेवढं हवा वगैरे येत असते, पण गरमी सेम आहे मुंबई आणि इथे. ॲक्च्युली इथे जास्त असेल, मुंबईला कमी असेल, पण आता थोडासा पाऊस पडल्यामुळे थोडासा गारवा आहे. आता माहीत नाही विरूबाई कधी येतोय, आल्यानंतर आपल्याला जायचं आहे किल्ले निवती बीचवर. विरूबाई कधी येईल काय माहिती. मी बोललो तन्मयला आपण निघू तोपर्यंत, कारण थांबून काय मतलब नाही, गरमी होते आणि घामाने पूर्ण ते शर्ट ओलं होतं. त्यापेक्षा म्हटलं आपण हळूहळू निघू.
उभं राहण्यात मतलब नाही. सो मित्रांनो, ही माझी शाळा गजानन विद्यालय पाट, ही वाली. आता सुट्टी पडली सगळ्यांना. ओ ओ आणि ह्यावेळी ना कुठेच गेलो नाही मी फिरायला ॲक्च्युली, त्यामुळे मला व्हिडिओज बनवताना आले, कारण घरी पण काम होतं आणि घरी पण थोडी मदत होते. आल्यानंतर 2-3 दिवस आम्ही कुठेच नाही गेलो. आज उद्या फक्त जायचं आहे कणकवलीला, तिकडे म्हणजे बायकोच्या मामाकडे वगैरे. आणि मग आपला शनिवारी परतीचा प्रवास. शनिवारी आपण निघणार आहोत संध्याकाळी, आणि आपला हा पण प्रवास संध्याकाळचा असणार आहे, कारण आपल्याला दुपारचं सकाळचं निघायचंच नाही. परुळे 5 किलोमीटर. सो आता किल्ले निवतीला हा जो बीच आहे तो किल्ले निवती परुळे मार्ग आहे, म्हणजे परुळ्यातून जावं लागतं. आणि भोगवे वगैरे ह्या साईडला आहे, म्हणजे हे आपलं खवणे निवती एका साईडला आहे आणि किल्ले निवती कोरजाई मालवण एका साईडला आहे. पण खवणे निवती पण बेस्ट आहे, कोंडुरा पण बीच चांगला आहे, पण कोंडुरा थोडासा लांब पडेल आम्हाला, म्हणून म्हटलं आपण इकडेच जाऊ. काला नाही आहे किल्ले निवती जाऊन.
असं
कशा येता घेऊन जा, मग हे काय करतो मी नेऊक नाही.
नको रे बाबा.
ये क्या तर
ह्याच्यात
काय घातलं तुझं
हा टायर
मग झाला काम झालं, एक पावसाचं काम झालं, टेन्शन नाही आता.
मग आता एवढी गाडी
चल
तू एका गेलं खेळता
जाऊन इलो ती दुपारीच
जेवणाचं घरी राहता
कडे केळसाक जेवून इलो. हा घराकडे काय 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 नाही ब्राह्मण भोजन आंब्याचा रायता करूचा.
ब्राह्मण भोजन.
7-12 असले माझे.
हो नशा आता काय नाही.
काय बाबा तुमचं दुसरं रवलं हो.
का आला?
तो अजून येता थोड्या वेळात येतो.
अरे काय मला काय दुबईसून येता काय दिल्लीसून येता? पोलीस असले तर उतरायचं लागतं
परत
नाही तर फाईन मारते टेबल शीटला.
आता गेलो मला एक तो 5 जणांका घेऊन.
कोण?
आता कोणतरी ड्रायव्हर होतो पुढे.
अरे बिरू काय माहित आहे बघ, आता वाजले बघ 5:30 वाजले, आपण पोचापर्यंत 6 वाजतले आरामात.
होय.
मग कधी नंतर मग घाई घाई होतं माहिती आहे काय. आम्ही आता निघालोय, विरूचे मित्र विरूला पोपट बनवला विरूचा आणि विरूला पाठवलं एकट्याला. त्यामुळे विरूला बोललो आपण निघूया. सो आम्ही आता चाललोय पहिलं बीचवरती. विरूला बोललो पहिले माझे रील्स वगैरे बनव, नंतर तुझ्या मित्रांचे बनव काय आहे ते. तोपर्यंत आपण आपले रील्स बनवू फटाफट. मी तुम्हाला किल्ले निवती बीच पण दाखवतो. आणि किल्ले निवती बीचवर मी पहिला गेलो आहे खूप पहिलं अगोदर, म्हणजे हल्ली नाही गेलो आहे कधी, 1-2 वर्षापूर्वी गेलो आहे मी. तर म्हटलं हल्ली निवती खवणे आपले रोजचे बीच आहेत, म्हटलं आपण किल्ले निवतीला जाऊ. आणि आपले रोड बघा, आपल्या गावचे रोड बघा, एकदम कसे टक्काटक, एकदम एक खड्डा नाही भेटणार. काय बोलतो विरू भाई, आपल्या रोडवर एक खड्डा नाही भेटणार ना, असे आपले रोड आहेत. आणि का मुंबईवरून येताना एक माझं हे झालं, ज्याला मला कळलं नाही की आपला कॅमेरा अँगल ना खूप माझा चुकला, म्हणजे कळलंच नाही मला, कारण खूप बेकार झाला. मी सेटिंग मी बघितलीच नाही की आपली जी, आणि मी थोडासा पुढे पण बसायचो येताना, त्याच्यामुळे चांगला ना अँगल भेटला नाही मला. त्यामुळे आता ह्यावेळी जाताना थोडी सेटिंग मला बघावी लागेल, किंवा माझं ब्लॉगिंग करताना मला थोडंसं मागे बसावं लागेल, कारण येताना काय वेट जास्त होतं ना, त्यामुळे मी थोडा पुढे बसायचो सीटवरती, त्यामुळे अँगल चांगला नाही भेटला मला येताना. मालवण 21 किलोमीटर, परुळे बाजार 2 किलोमीटर. आणि हे आपलं आपल्या गावचं पेट्रोल पंप. मित्रांनो, हे आपल्या गावचं परुळ्या गावचं आदिनारायण म्हणजेच सूर्यनारायण मंदिर हे वालं आहे. मला वाटतं काम चालू आहे वाटतं आता, बऱ्याचशा मंदिरांची कामं चालू आहेत. आपल्याकडे पोलीस वगैरे उभे नसतात RTO वाले म्हणून ठीक आहे. हा टेबल सीट कुठे कुठे बघ एवढा जवळ चिपटून गेला आता.
काय बाबा
घेऊया शॉट घेऊया.
संदेश गोसावी, ओ संदेश गोसावी,
रे
म्हातारं झालं.
आता काय संपला
हा संपला. अरे असा म्हटलं तर कसा चालताला काय मग, खूप दिवसांनी दिसलं.
खूप दिवसांनी.
हा काही भाडा काही झालं घेऊन कोणा काय भाडा काही गेलं गेलं काय भोगव्याक भोगव्याक गोसाई येत काय खैसून इलं खैसून मावडेसून.
हो भाडं हा समुद्रनाथ मंदिर हय डिझेल भरू गेली. काल गाडी एका गेली रत्नागिरी ना भरूच्या आधी गेली.
मग आणि का बाई काय मजेत?
जातो
होय किल्ले निवती जातं, किल्ले निवती
रत्नागिरी.
केवढं चढावा ब.
इथून वरती गेलं ना ए ती मावशीकडे आहे.
हां
त्याची पाठीमागे मावशीकडे आलो कोणाच्या पप्पांच्या.
आम्ही जेव्हा भंडाऱ्याक जाऊ ना, भंडाऱ्याक भोगव्याक एसटीन जाऊ, एसटीन आम्ही संध्याकाळच्या एसटीन भारी वाटा एकदम खतरनाक खतरनाक चढाव आहे हा, सेम घाटात.
हॅलो. होय काय?
हा मित्रांनो सरळ रोड भोगव्याला गेला आणि किल्ले निवतीला थोडा पहिला किल्ले निवती नंतर भोगवे भेटतं.
आता त्यांनी फोन नाही.
आपल्याला भोगव्याला नाही जायचं आहे, किल्ले निवतीलाच जायचं आहे.
तो काय
हां तो मित्रांनो रस्त्याच्या मधोमध थांबलो आहे फक्त रील्स बनवायला. व्हिडिओ आहे बोलतो मला इथे रील बनवायची आहे, तर ठीक आहे बनव. ही रील बघायची असेल तर आपल्या इन्स्टा IDवर तुम्हाला ही बघायला भेटेल, ट्रॅव्हल सोल ऑफ लाईफच्या. आणि हे आपलं समोर दिसतंय ना, हे आपलं एअरपोर्ट आहे, सिंधुदुर्ग एअरपोर्ट, चिपी एअरपोर्ट. इथे आता इथून आम्ही हा चढाव चढला का किल्ले निवती बीच लेपला आणि सरळ आपला भोगवा बीच. आता व्हिडिओ आहे बघू काय करतोय, मला काय सांगतोय, माझा काय रोल आहे याच्यामध्ये. तो मित्रांनो फायनली आम्ही पोचलो किल्ले निवती बीचवरती आणि समोर आहे आपल्या किल्ले निवतीचं बीच. तन्मय भाई एकदम खुश झाला बीचवर आल्यानंतर. काय बोलतो?
पाय भिजवचे लागतले आपल्या.
हां मग भिजवते लागणार ना, तू कशा शूज घालून येतोस मग? काय कुठं कसं जायचं मग आता आपण?
इकडनं पुढे.
इथून तिकडून वाटाय काय का पाण्यातून?
हो पाण्यात ना.
अच्छा पाण्यातून जाऊ का?
मजा.
सो मित्रांनो आपल्याला आता रस्ता कुठून नाही आहे म्हणजे त्या साईडला जायला. आता माहीत नाही असेल नसेल माहीत नाही, पण मला तर बोलता इथून जायचं आहे. मग आता इथून पाण्यातून कसं जायचं काय समजत नाही. खोल तर नसणार 100%, पण आपल्याला डेरिंग करून जावं लागेल. चप्पल आपण ना इकडे ठेवूया, हे होडीच्या इथे ठेवूया चप्पल, मग परत यायला नको.
हे श्री डिंगेश्वर प्रसन्न ह्याच्या खाली ठेवले ना.
डिंकेश्वर नाही, ह्या साईडला ठेव, ह्या साईडला ठेव, इकडे दिसता नाही कोणाक. आता कोणतरी गेम करीत चप्पलांचा आपल्या.
आणि बरोबर आणि समोर तीन महाग घातलेलो एक फक्त असतातला.
हां इकडे ठेव, इथे ठेव. हेल्मेट नको ना, हेल्मेट घेऊन जाऊया ना विरूबाई. सो मित्रांनो वाजले 6, 6:30 सॉरी. आम्हाला फटाफट सगळे रील्स वगैरे बनवून थोडीशी मजा मारून आपल्याला घरी पोचायचं आहे लवकर. चला पिस्तली काढून घेतं, काढ ना बरोबर आहे ना खाली.
चलित काढू. हो का?
हां काढ ना.
नाही तर
ट्रॅकची हाफ पॅन्ट केलंय खायला मेले पाणी भरपूर हवं.
हो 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 एक नंबर. हां
ट्रॅकची हाफ पॅन्ट केलंय आता.
म्हणून मी हाफ पॅन्ट घालून शॉर्ट एकदम, बघ टेन्शन नाही.
हो माझा काय नाही, विरूची पॅन्ट भेटले.
मी तरी काळी घालू होतो पॅन्ट, काळी पॅन्ट अंडरविअर सारखी होती.
मी ट्रॅकची हाफ पॅन्ट घालून दिले. ट्रॅकची हाफ पॅन्ट.
चाय पाण्याची बँक तरी माझी.
मित्रांनो, समुद्रावर आलोय आणि मस्त इच्छा झाली की आंघोळ करायची. भाई आपण फक्त येतो समुद्रावर, शूट करतो, रील्स करतो आणि जातो, टाइमपास करतो. पण ह्यावेळी मी बोललो युलूला, तन्मयला, मला चल डेअरिंग करू. डेअरिंग म्हणजे आपल्याला काय एकदम खोल समुद्रात जायचं नाही, जेवढं आपल्याला पॉसिबल तेवढं जाऊ, मस्त आंघोळ करू आणि आपण घरी जाऊ. मग डायरेक्ट असेच कपड्याने, पण कपडे आपण मी जाऊ तिघंजण. त्यामुळे हा जो पॅसेज एरिया आहे ना, इकडे कोण नाही आहे. आपण हे जे खडक आहे ना, हे हा जे खडक, ह्या खडकाच्या त्या साईडला ना, त्या साईडला लोक आंघोळ करतायत, पण ह्या साईडला कोण नाही आहे. त्यामुळे विरूला आपण आधी पहिला आतमध्ये जाऊ, थोडासा अंदाज घेऊ पाण्याचा आणि मग आपण आंघोळ करू. पहिल्यांदा म्हणजे गावाला आल्यानंतर पहिल्यांदाच समुद्रावर चाललोय, समुद्रामध्ये आंघोळ करायला चाललोय. आणि वाजले संध्याकाळचे 6:30. तन्मयला विरूला बोललो चला बिंदास जाऊया, आंघोळ करू मस्त की, कारण संध्याकाळी थोडा लेट झाला ना की मी भरती येणार, मग भरती आली की मग पाणी वाढणार आतमध्ये. त्यामुळे आपण पहिले लवकर जाऊ फटाफट. कॅमेराकडे मार, कॅमेराकडे. हो, असा फक्त राहायचं आहे, असा राहायचं हवं. अरे तन्मय धडेकडे मारा.
माका जरा खाली गरम वाटतं, उतू वरती गेलं की झाला.
खूप मजा येते. काय भाई, लाट आलं ना की फाटते, हे मात्र खरं आहे. कारण आम्ही अजून आतमध्ये पण नाही, खोलात जवळच आहोत, एकदम आतमध्ये पण नाही गेलो, पण लाट जी येते ना भाई, असं वाटतं की घेऊन चालली आपल्याला. त्याच्यामुळे समुद्र हा डेंजर आहे खरोखरच. त्यामुळे जे पण समुद्रावर जातात ना, जीव सांभाळून, म्हणजे जे पण एन्जॉय करायचे असतील ते जीव सांभाळून करा. उगाच रिस्क घेऊन आतमध्ये जाऊ, मजा येते मजा येते नको, जीवाशी खेळ आहे तो. कारण भरपूर लोकांचं असं होतं आहे, बाहेरून येतात मुंबईवाले पर्यटक येतात, अंदाज नसतो समुद्राचा, समुद्र किती खोल आहे, समुद्र जेवढा चांगला तेवढा वाईट आहे. त्यामुळे जे पण येतात ना समुद्रावर, आपल्या मालवण पट्ट्याचे येतात फिरायला, आम्हाला माहीत आहे, खूप वर्ष आम्ही अनुभव घेतला या गोष्टीचा. त्यामुळे खूप केसेस होतात दरवर्षी. त्यामुळे जे पण कोण येतील ना त्यांनी एवढं सांभाळून एन्जॉय करा फक्त, बस एन्जॉय बिंदास करा, पण आपल्या जीवाशी खेळू नका बस. तर आम्ही आता थोडा जरा अजून थोडासा मजा घेतो, आंघोळ करतो आणि मग आम्ही निघतो.
आंघोळ केली, भारी वाटलं एकदम समुद्रात आणि खारट पाणी होतं एकदम, खार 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 खार, पण मजा आली. म्हणजे आम्ही फक्त आलेलो असं एक टाइमपास, म्हणजे एक रील्स किंवा फोटोग्राफी करायला. पण आमच्या मनात काय आलं, सगळे आंघोळ करत होते त्या साईडला, बोललो विलूला, बोललो तन्मेला, चल बोललो आपण पण आंघोळ करूया मस्त की. आता परत कधी यायला भेटतं माहीत नाही, पण भारी मजा वाटली. फक्त आम्ही अति नाही केला कुठे, म्हणजे जास्त ह्याच्यामध्ये ओघाओघात कुठे आम्ही जास्त आतमध्ये नाही गेलो. यांना बोललो होतो आपण इथे काठावरच राहून मस्त की मजा करू, पण भारी वाटलं. आणि खूप आम्ही नाही बोललो तर 15-20 मिनटं आम्ही आंघोळ करत होतो. आणि आता 7 वाजले, त्यामुळे आता बोललो आता बस झालं, टाईम होऊन गेले, कारण आता भरती वाढते, लाटा वाढते आता, त्याच्यामुळे आपलं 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 काढता पाय घेऊ आणि आपण घरी जाऊ. पण मजा आली, मस्त वाटलं. तुम्हाला पण कसं वाटलं आपले killenivati beach आम्हाला नक्की सांगा, आपला गाव कसा वाटला नक्की सांगा, आणि आपली एन्जॉयमेंट कशी वाटली. त्यामुळे तुम्ही पण समुद्रावर जात असाल पिकनिक ट्रिपसाठी तर सांभाळून, जीव सांभाळा आणि एन्जॉय करा. त्याच्यामुळे जर तुम्ही समुद्राला सांभाळून घेतलं तर तुम्हाला समुद्र नक्की सांभाळून घेईल, त्यामुळे हे लक्षात ठेवा आणि रिस्क घेऊ नका.
व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा.
आणि व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा नक्की, आणि आवडत असेल तर मित्रांना शेअर करा आणि एक छोटीशी कमेंट करा. चला परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. टाटा.